गोपीचंद पडळकरांनी उडवलेला बार फुसका निघाला. जत कारखान्याचा धुराडा आज सकाळीच पेटला. सध्या जयंत पाटील विरुद्ध गोपीचंद पडळकर हा संघर्ष खूपच चिघळलेला पाहावयास मिळत आहे. त्यातच भरीस भर म्हणून पडळकरांनी थेट जयंत पाटील यांच्या जत येथील साखर कारखान्यालाच हात घातला. काही दिवसांपूर्वी त्यांनी ह्या कारखान्याचे धुराडे पेटू देणार नाही असा धमकीवजा इशारा दिला होता व नुकतेच त्या कारखान्याचे राजाराम बापू साखर कारखाना हे नाव बदलून रातोरात राजे विजयसिंह डफळे साखर कारखाना असे नामकरण केले होते. परंतु या सगळ्या बाबींना भीक न घालता काल सकाळी म्हणजेच दिनांक 25 रोजी बॉयलर पूजन करीत या कारखान्याचे धुराडे पेटवून या हंगामाचे ऊस गाळप सुरू करीत अत्यंत शांतपणे जयंत पाटील यांनी पडळकरांना चोख प्रत्युत्तर दिले.
मोळीचा शुभारंभ, मोळी टाकून कारखान्याचा शुभारंभ करतोय. येणारा हंगाम आपल्या सर्वांच्या सहकार्याने, शेतकऱ्यांच्या सहकार्याने यशस्वीरित्या पूर्ण करायचा असा आमच्या सगळ्यांचा या ठिकाणी मनोदय आहे किंवा अपेक्षा आहे. आणि या माध्यमातून आपल्या सगळ्यांच्या सहकार्यानं येणारा हंगाम आपण चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी पूर्ण करूया. आदरणीय कैलासवासी आम्हा सगळ्यांचं आणि आपल्या सगळ्यांचं दैवत लोकनेते राजाराम बापू पाटील, आपल्या सगळ्यांना माहिती आहे बापूंचं विशेष लक्ष, विशेष प्रेम या तालुक्यावर होतं आणि बापूंनी नेहमी या ठिकाणी जत तालुक्याचा विकास व्हावा, जत तालुक्यामध्ये प्रामुख्यानं पाणी यावं आणि जत तालुक्यातल्या लोकांवर प्रेम करत असताना इथल्या कार्यकर्त्यांना बळ यावं, इथल्या जनतेला या ठिकाणी काही विधायक कामाच्या दृष्टीनं पुढे घेऊन जावं अशी अनेक कामं बापूंनी या तालुक्यामध्ये करण्याचा प्रयत्न केला. त्याची अनेक उदाहरणं माझ्याही पेक्षा इथल्या असणाऱ्या बऱ्याच कार्यकर्त्यांना या ठिकाणी माहीत आहेत. त्यामुळे बापूंचं नाव या तालुक्यातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यात या ठिकाणी आपण असलेलं बघतोय. बापूंनी या तालुक्याला पाणी मिळावं यासाठी एक उभा संघर्ष पदयात्रेच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये उभा केला होता आणि या संघर्षाच्या माध्यमातून आज तिची फलवृत्ती आपल्याला झालेली या ठिकाणी दिसते. आणि त्याच विचारावर पाऊल ठेवून आदरणीय जयंत पाटील साहेबांनी आपल्या इथल्या सगळ्या सहकाऱ्यांना बरोबर घेऊन, त्यामध्ये सरकार होते, मूर्तीकर साहेब आहेत, रमेश पाटील साहेब आहेत, मनसूर चाचा आहेत, इथं सगळी असणारी मंडळी, आमचे स्वर्गीय बसवराज काका आहेत, या सगळ्या मंडळींना बरोबर घेऊन या